ठरलं तर मग या मालिकेच्या 21 ऑक्टोबरच्या भागामध्ये अश्विनने मैनावती आणि सदाशिव या दोघांना रंगेहात पकडले. अश्विनने या दोघांना एका डॉक्टर डील करताना पकडले. आता हे कसलं डील करत होते, तो डॉक्टर यांच्याकडे कसले पैसे मागत होता आणि अश्विनने ज्या वेळेला हे सगळं पाहिलंय आणि घरी येऊन या दोघांचा पर्दाफाश केलाय आणि सगळ्यांच्या समोर खोटी मैनावती आणि खोटे सदाशिव यांचा आता खूप मोठा भांडेफोड झाली. काय नक्की केलंय, कसं घडलंय, हे दोघंजणं कसे एक्सपोज झालेत पाहूया. सायली खरेदी करून आणली असते. तिने आता सदाशिवसाठी खूप सारे कुर्ते आणलेले असतात आणि ती सांगते, बाबा हे घ्या, तुमच्यासाठी खूप सारे कुर्ते आणलेले आहेत आणि आई तुझ्यासाठी साड्या. त्यावरती प्रताप म्हणतो, वा सायली, आज तर तू खूपच खरेदी केलेली आहेस. यावरती अर्जुन सांगतो, काही खरेदी करायला ती तयारच नव्हती, बरेचसे मी तिला आग्रह केला त्यामुळे ही सगळी खरेदी तिने केलेली आहे, नाहीतर काही काही घेत नव्हती ती. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, वा तुमच्या दोघांची खरेदी खूप सुंदर झाली. अस्मिता म्हणते की हा कलर किती सुंदर आहे ना. यावरती सायली सांगते, हो आई, हा कलर तुला खूपच उठून दिसणार आहे. असं म्हणत ती मैनावतीच्या अंगावरती एक एक करत साडी टाकत असते. त्याच वेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, मम्मा तू कॅश आणायला सांगितली होतीस ना, हे बघ मी कॅश घेऊन आलेलो आहे आणि अजून काही हवं असेल ना तर कॅश सांग. असं म्हणत तो ती कॅश कल्पनाकडे देतो. कल्पनाकडे कॅश दिल्यावरती कल्पना म्हणते, सायली तू एक काम कर ना, ही कॅश तुझ्याकडेच ठेव आणि जेव्हा लागेल तेव्हा आता दे. असं म्हटल्यावरती कल्पना ती सगळी कॅश सायलीकडे देते. हे मैनावती आणि आता सदाशिव एकमेकांकडे पाहून लगेचच ठरवतात की काय करायचं, म्हणजे त्यांना बोलायची सुद्धा गरज पडत नाही आहे आणि ते एकमेकांकडे पाहतच नक्की आता ह्याच्यात काय करायचं हे ठरवतात. आणि त्यानंतर अर्जुनला कसला तरी कॉल आलेला असतो आणि सायली पैसे ठेवण्यासाठी ज्या वेळेला वरती जाते तेव्हा मैनावती तिला म्हणते, मला एक गोष्ट सांगशील का, अगं ह्यातली कोणती साडी मी लक्ष्मीपूजनाला नेसू, कोणती कधी नेसू, ही गोष्ट मला काही कळलीच नाही. त्यावरती सायली म्हणते, आई अगं नेस गं, तू कोणतीही नेसलीस तरी तुला छानच दिसणार आहे. त्यावरती ती म्हणते, नाही गं, चल आपण तुझ्या खोलीत जाऊया आणि आता एकदा डिस्कस करूया की कोणती साडी कधी नेसायची ते. असं म्हटल्यावर ती लगेचच सायली म्हणते, चल आई. मग ती मैनावतीला घेऊन आता घरात येते. घरात आल्यावरती ती आता तिला बसायला सांगते, थांब आई मी पैसे ठेवते, मग आपण ठरवूया कोणती साडी कधी नेसूया. मग त्यानंतर लगेचच सायली आता तिजोरीत पैसे ठेवण्यासाठी येते. मैनावती ही बघ, ही लक्ष्मीपूजनाला नेसते, ही आत्ता नेसते, ही नंतर नेसते असं म्हणत तिला गोल गोल बोलण्यामध्ये गुंगवते. पण बोलता बोलता ती आता सायलीने पैसे कुठे ठेवलेत, त्याची चावी कुठे ठेवले हे सगळं सगळं आता बघून घेते. आणि त्यानंतर मग बरोबर प्लॅननुसार इकडे सदाशिव सायलीला आवाज देतो, सायली सायली. आणि त्यानंतर मग मैनावती म्हणते, जा जा तू जा बरं, तुला बाबा का बोलवतायत ते बघ जा. असं म्हणत आता इकडे दोघांनी न बोलता जो काही घाणेरडा प्लॅन केलेला असतो त्यात सायली अडकते आणि सायली खाली येते. सायली खाली आल्यावरती बाबा काय झालं, यावरती तो म्हणतो, हे बघ तू म्हटलीस ना की कुर्ता बाबा घालून दाखवा, तर मी कुर्ता घातलाय. सायली म्हणते पण याच्यावरती जॅकेट पण होतं बाबा. यावरती ते म्हणतात नाही गं, मला काही जॅकेट भेटलं नाही. यावरती ती सांगते चला मी तुम्हाला दाखवते. असं म्हणत मग आता सायली त्यांना दाखवण्यासाठी जॅकेट ज्या वेळेला त्याच्या रूममध्ये जाते, बरोबर मैनावती सायलीने ज्या ठिकाणी चावी ठेवलेली आहे तो चावी काढते, तो ड्रॉवर उघडते आणि त्याच्यामधून आता पैसे काढते. तोपर्यंत अर्जुनला काही कामानिमित्त रूममध्ये यावं लागत असतं म्हणून तो सुद्धा रूममध्ये यायला निघतो. इकडे मैनावती तिजोरी खोलत असते, पटकन पैसे काढते. अर्जुन ज्या वेळेला आता दारामध्ये येतो आणि आत तो आता टोकवून पाहतो तोपर्यंत मैनावतीचं काम आता झालेलं असतं. मैनावतीने पैसे चोरून लपवून ठेवलेले असतात आणि साड्यांच्या घड्या करण्याची ॲक्टिंग करत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो तुम्ही इथे? यावरती ती म्हणते नाही नाही, म्हणजे सायलीसोबतच मी इकडे आले होते, तर सायलीला खाली बाबांनी आवाज दिला ना म्हणून ती खाली गेली, तर मी पण जाते. जावयाच्या खोलीमध्ये असं किती दिवस बसून राहणार आहे मी, नाही नाही मी सुद्धा आता ताबडतोब खाली जाते. असं म्हणत ती साड्या वगैरे गुंडाळते आणि खाली जायला निघते. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुनने तिला पैसे चोरताना अजून तरी पाहिलेलं नसतं. इकडे तोपर्यंत सायली आता सदाशिवला सांगत असते, वा बाबा मस्तच छानच जॅकेट घातलेलं दिसतंय तुम्हाला. तितक्यात तिथे मैनावती येते आणि अरे वा अहो तुम्ही तर एकदम पिक्चरच्या हिरोसारखेच दिसताय की, असं म्हणत ती आता कौतुक करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना पैसे चोरून ऑलरेडी झालेले असतात म्हणून त्यांचं काम मात्र फत्ते झालेलं असतं. दोघं जण एकमेकांकडे पाहून आता इशारा करतात. त्यानंतर मैनावती म्हणते की मी काही बाई साडी नेसत नाही, कारण ना मी काय विचार केला की दिवाळ सणाला त्या दिवशी नवीन घडी मोडेन, आत्तापासून कशाला नेसून बघू साडी, म्हणून मी काही साडी नेसून बघत नाहीये. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते ठीक आहे आई, तू नंतर नेस, आणि सायली निघून जाते. त्यावरती तो म्हणतो काय गं, काम करायला जमलं की नाही, पैसे चोरता आले की नाही? यावरती ती म्हणते काम एकदम फत्ते झाले, तुम्ही ऐन वेळेला सायलीला बोलवलं ना त्यामुळे माझं काम फत्ते झालेलं आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो अरे वा. यावरती ती सांगते काय सांगू. तितक्यात तो अर्जुन सुभेदार तिकडे आला होता. यावरती तो सांगतो की तू पाहिलं नाही ना त्यांनी तुला? यावरती ती म्हणते नाही नाही पाहिलं नाही, पण ना मला काय म्हणायचं आहे, भरपूर रगड पैसे होते तिकडे, पण मी थोडेच चोरले, कारण अचानकपणे सगळे पैसे कमी झाले ना तर उगाचच कुणाला संशय नको यायला. असं म्हणत दोघं जण आता इकडे प्लॅनिंग करायला लागतात. यावरती सदाशिव म्हणतो हे बघ, लेकीचं सासर आहे हे कबूल आहे, पण तरीसुद्धा ज्या वेळेला या घरातनं बाहेर पडायची वेळ येईल तेव्हा आपल्या हातागाठीशी इतकं काही पाहिजे की आता आपण व्यवस्थित राहू शकू. म्हणजे खरं बघायला गेलं तर हे लोक आता इतकं सगळं घरामध्ये पैशाच धबधबा वाहत ठेवतायत. काय करायचे ते कुसत पैसे ठेवून? त्यामुळे आपण वापरले ना थोडेफार पैसे तर आपल्याला पण बरं आणि त्यांना काय फरक पडतोय. यावरती आता इकडे प्रिया हे सगळं ऐकते आणि प्रिया विचार करते, ज्या वेळेला ही मैनावती म्हणजे पायऱ्यांवरून धावत पळत आली ना त्याच वेळेला मी समजले होते की ही आता काहीतरी उद्योग करूनच आलेली आहे, नक्कीच पैसे चोरून आता ती आली असणार, ही गोष्ट मात्र आता मला कळलेली होती. असं म्हणत असताना इकडे आता प्रियाला बरोबर आपल्या आईवडिलांच्या चाली कळत असतात. त्यानंतर मग आता इकडे तो सांगायला लागतो, हे बघ इतके छोटे मोठे हात मारून चालणार नाहीये, जरा मोठा हातसुद्धा आपल्याला मारायला पाहिजे. यावरती मग आता ती सांगते, हो हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आणि त्या दोघांचा एक चांगला प्लॅन ठरतो की या घरात कोणाला कळणार पण नाही की आपण हात मारलाय आणि आता आपण तोपर्यंत पैसे घेऊन पसार झालेलो असू. हा सगळा प्लॅनिंग दोघांचं असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत दिवाळीची साफसफाई किल्लेदारांच्या घरात चालू असते. ज्या वेळेला किल्लेदार साफसफाई करत असतात त्यावेळेला अचानकपणे आता सुमन म्हणते, भाऊजी अहो तो कंदील तुम्ही आणि प्रतिमा वहिनींनी जपून ठेवला होता, तो कंदील आपण लावायचा आहे ना, यावरती शोधूया का आपण कंदील, असं सुमन ज्या वेळेला बोलायला लागते आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, राहू दे ग सुमन, त्या आठवणी फक्त आता माझ्यापुरत्याच आहेत, माझ्यापुरत्या असलेल्या आठवणी उगाचच काही करण्यामध्ये शोधण्यामध्ये अर्थ नाहीये. यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगायला लागते, नाही नाही, त्या आठवणी माझ्यासाठी सुद्धा आता महत्त्वाच्या आहेत, सुमन काढ ना तो, आपण तो काढून बघूया ना कंदील. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो प्रतिमा काढतो तो कंदील. असं म्हणत मग आता रविराज कबर्डवरती असलेला तो कंदील काढतात आणि तो कंदील आता इकडे हातात देतात सुमनच्या. त्याच वेळेला तिथे असलेला पंट्यांचा तो बॉक्ससुद्धा काढतात. पंट्यांचा बॉक्स काढल्यावरती आता इकडे ते सुमनच्या हातात देतात. सुमनला प्रतिमा सांगते, दे तो बॉक्स आता माझ्या हातामध्ये दे. असं म्हणत ती लगेचच तो बॉक्स घेते, बॉक्स उघडते, याच्यामध्ये तर आता पंटे आहेत आणि एक एक पंटी काढत तिला सगळ्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. सगळ्या आठवणींचा तिच्या मनामध्ये कल्लोळ होतो. ही तर आता पंटी आपल्या तन्वीने रंगवली ना, असं ती म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हो हो ही पंटी आपल्या आता तन्वीनेच तर रंगवलेली आहे. आणि त्यावरती मग ती सांगते, खरं तर ही पंटी रंगवायला तन्वीचा हट्ट होता की तिला आता पिंकच कलर हवा होता, पण काय सांगू हा पिंक कलर काही सापडत नव्हता. मग मी तिला म्हटलं होतं की तू येल्लो कलर दे आणि त्यावरती आता ही अशी डिझाईन काढ. मग नंतर पिंक कलर सापडल्यावरती येल्लो कलरवरती तिने आता पिंक कलरची डिझाईन काढली होती. आणि त्यानंतर मग ज्या वेळेला ही डिझाईन तिची पूर्ण झाली ना त्यावेळेला ती सगळं उरकत असताना अचानकपणे पिवळा आणि गुलाबी हे दोन्ही रंग तिच्या अंगावरती फ्रॉकवरती उलटले होते. घाईघाईमध्ये तो फ्रॉक पूर्ण खराब झाला होता. मी तिला म्हटलं पण होतं तू काळजी करू नको, दुसरा फ्रॉक घाल, पण आई मला तोच हवे तोच हवे म्हणून रडत होती. इतक्या बारीक डिटेलमध्ये गोष्टी आता प्रतिमाला आठवत आहेत म्हटल्यावरती रविराजांच्या आनंदाचा पारावारच राहत नाही प्रेक्षकांनो. रविराज खूपच खुश होतात आणि खरंच प्रतिमा तुला सगळ्या गोष्टी किती क्लिअरली आठवत आहेत असं म्हणतात. सुमन म्हणते हो ना वहिनी, अहो तुम्हाला सगळंच किती क्लिअरली आठवतंय म्हणजे कमालच झाली म्हणायची असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे म्हणजे रविराजांना खूपच आनंद होतो. रविराजांना आनंद होतो आणि ते खूप खुश होतात. इकडे तोपर्यंत सायली आता लाडू करत असते. काजू बदामची तिने आता आपल्या बाजूलाच वाटी ठेवलेली असते. मैनावती मदत कमी पण ते काजू बदाम लपवण्यामध्ये जास्त आता इंटरेस्टेड असते. तिथे असलेले काजू बदाम पटापट पटापट आपल्या हातात घेऊन कधी एकदा रूममध्ये जाऊन आता ते खातोय असं तिला झालं होतं. तोपर्यंत इकडे आता फोन येतो पूर्णाजीचा कल्पनाला आणि त्यावरती ती सांगते, पूर्णाई अहो कधी येत आहे तुम्ही? दिवाळी तर तुमची आता आम्हाला खूप आठवण येते आहे. बस झालं हं, आता माई मावशींना सांगा की मी माझ्या घरी दिवाळीसाठी जाते असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी तिला सांगतात हो हो तू चिंता करू नकोस, दिवाळीला मी तुमच्याकडे येतेच आहे असं म्हटल्यावरती सायली म्हणते काय झालं आई, म्हणजे आता पूर्णाजी येत आहेत का असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते कल्पना, हो हो पूर्णाईंनी सांगितलेलं आहे की त्या लवकरात लवकर कोणत्याही परिस्थितीमध्ये येत आहेत असं म्हटल्यावर ती सायली सांगते चला चला छानपैकी फुलांची तोरणं लावूया, छानपैकी डेकोरेशन करूया, सुंदरसा फराळ करून पूर्णाजीच्या स्वागताची आपण तयारी करूया असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते तू इकडे सगळीकडे जरी आता माळा लावल्यास ना तरीसुद्धा पूर्णाईला ते बेसनचे लाडू सगळीकडे टांगल्यासारखे दिसतील, कळतंय का असं म्हटल्यावरती मग लगेचच सगळेजण हसायला लागतात. इकडे मैनावती आता काजू बदाम चोरून रूममध्ये येते आणि घ्या ओ खा काजू बदाम. यावरती तो म्हणतो किती महाग आहेत माहिती आहेत का किलो? यावरती ती म्हणते राहू दे, आपल्याला कुठे विकत आणायचे आहेत. अहो ती लाडू करत होती त्यावेळेला घेतले 4 काजू बदाम असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो सांगतो हे बघ हे असे छोटे मोठे हात मारून चालणार नाहीयेत, एकच मोठा हात मारणं सुद्धा आता गरजेचं आहे, कळतंय का असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते तुम्ही चिंताच करू नका, माझ्या डोक्यात सुद्धा आता एक प्लॅन आहे. यावरती तो म्हणतो प्लॅन कसला प्लॅन? यावरती ती सांगते हे बघा या घरामध्ये नुसतं राहून चालणार नाहीये, 4 पैसे यांच्याकडून उकळल्याशिवाय आपल्याला आता इकडे आपल्याला काही फायदा होणार नाहीये. पोरीचं घर आहे मालूम आहे आपल्याला, पण काही झालं तरी जर इथं उद्या हकललं तर किंवा इथून आपल्याला उद्या बाहेर काढलं तर नाही नाही आपल्याला काही झालं तरीसुद्धा आपल्या गाठीशी 4 पैसे असल्याशिवाय आपण कॉन्फिडंटली इकडून बाहेर निघू शकत नाही आहेत, काय करायचं? यावरती तो म्हणतो हो पैसे तर चोरायचे आहेत. यावरती सांगते सायलीच्या रूममध्ये सुद्धा काही फार पैसे नाही आहेत, म्हणजे आपण ना वेगळ्या ठिकाणाहून पैसे कसे काढायचे याच्याबद्दल चर्चा करूया का? यावरती तो म्हणतो कसे?
तूच तर सांग ना. यावरती तिच्या डोक्यात एक खूप मोठी युक्ती असते आणि लगेचच ती युक्ती आता इकडे सदाशिवला सांगते. सदाशिवला तर ही युक्ती इतकी आवडलेली असते की तो खूपच खुश होतो आणि त्यानंतर खुश झालेला सदाशिव लगेचच तिला म्हणतो, व्हेरी गुड, आता आपण हीच युक्ती करायची आहे. काही झालं तरी ह्याच युक्तीने पैसे येणार म्हणजे येणार. या दोघांचं पुढचं प्लॅनिंग चालू होतं. आता आपल्या मुलीच्या घरी गुण्या गोविंदाने राहावं पण नाही, त्यांना चोरी करण्याची हुकी. मुळातच त्यांची वृत्तीच क्रिमिनल माइंड असल्यामुळे त्यांच्या आता पोरगी प्रिया ही सुद्धा तशीच आहे आणि हे बाप आणि आई पण तशीच. मग त्यांचं प्लॅनिंग ठरतं कशा पद्धतीने सुभेदारांच्या घरामध्ये मधून जास्तीत जास्त पैसे आपल्याला उकळवता येतील आणि ते दोघंजण प्लॅनिंग करतात. फायनली ते ठरतं. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला आहे. त्याला माहिती आहे की सायली अजूनही आपल्यावरती तितकीच चिडलेली आहे आणि तो आता सांगतो, बायको सांग ना अगं, म्हणजे काय, तू कशामुळे माझ्यावरती रागवलेली आहेस? काय अशी गोष्ट आहे जी मी विसरलोय? तू जर का आज बोलली नाहीस ना तर माझा दिवस तर अख्खा खराब गेलेला आहे, पण माझी रात्रसुद्धा खराब होईल. प्लीज बायको, प्लीज बोल ना तू. मी तुला काय दिलेलं नाही आहे? तू एकदा मला सांग तरी की मी तुला काय दिलं नाही. हे जर का तू मला सांगू शकलीस ना तर मी नक्कीच तुला ते देईन. यावरती मग आता सायली सांगायला लागते, तुम्ही मला एक छोटा अर्जुन देणार होतात, अर्जुन दिलात का? यावरती तो म्हणतो, अच्छा असं आहे का? आणि त्यानंतर मग आता ती सांगते हो. त्यावरती तो म्हणतो, अच्छा मग काय त्यात मोठं आहे, आपण एक काम करूया, आत्ताच आत्ताच त्याच्यासाठी प्रयत्न करूया की अर्जुन काय. असं म्हणत असताना तो सायलीला जवळ घेतो. सायली म्हणते, हो हो, लाईट तरी बंद करा की. मग अर्जुन लाईट ऑफ करण्यासाठी जातो आणि फायनली सायली आणि अर्जुन आता इकडे खूप मोठ्या संकटातून बाहेर पडून त्यानंतर आता आपलं वैवाहिक जीवन चालू करायला निघालेले आहेत, जेणेकरून आता इकडे या घरामध्ये येणाऱ्या आता इकडे वारसाची नांदी होणार असते. बरं, हे सगळं झाल्यावरती सकाळी अर्जुन उठतो, पण सायलीने त्याचा हात आपल्या हातामध्ये असा काही गच्च पकडून ठेवलेला असतो की अर्जुनला हालचाल करताच येत नसते. मग त्यामुळे सायलीकडे तो पाहतो. सायलीला पण सकाळी जाग येते आणि अर्जुन सांगायला लागतो, अच्छा इतकी फ्रेश सकाळ माझी कधीच नव्हती, इतकी सुंदर सकाळ माझी झालेली आहे ना, आणि तुझा दिवस बघितला किंवा तुझं स्माईल बघितलं ना की तर दिवसाची सुरुवात आता खूपच सुंदर होते, असं म्हणत तो आता सायलीकडे पाहत असतो. सायलीसुद्धा अर्जुनकडे पाहते आणि दोघं जण खूपच खुश असतात. त्यानंतर अर्जुन म्हणतो, खरंच आजचा दिवस माझा खूप सुंदर जाणार आहे, कारण तू आज सकाळी सकाळी गोड स्माईल दिलंस. मग दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि तोचपर्यंत इकडे आता एक वेगळा प्रकार आपल्या समोर प्रेक्षकांना आलेला आहे.
मैनावती आणि आता सदाशिव या दोघांनी जो काही प्लॅनिंग केले ते म्हणजे आता मैनावतीच्या हाताला फ्रॅक्चर झाले असं प्लॅनिंग केलेलं आहे. मैनावतीच्या हाताला फ्रॅक्चर करून दोघंजणं आता डॉक्टरांकडे आलेले आहेत आणि डॉक्टरांशी हुज्जत घालत आहेत. म्हणजे फ्रॅक्चरचं प्लॅस्टर वगैरे करून झाले म्हणजे सुभेदारांकडून पैसे उकळून आता इकडे डॉक्टरांना कमी पैसे द्यायचे हे असं प्लॅनिंग ठरलेलं असताना अश्विन त्यांना पाहतो पैशावरून हुज्जत घाल आणि या दोघांचं प्लॅनिंग तर ठरलेलं असतं आणि डॉक्टरांकडून आता इकडे ते खूप मोठी रक्कम डॉक्टरांना द्यायच्याऐवजी थोडीशीच रक्कम देऊन ते आता डॉक्टरांच्या बाबतीत बरोबर उपाय करतात. तोपर्यंत अश्विन हे सगळं पाहतो की हे प्लॅस्टर खोटं आहे आणि हे खोटं प्लॅस्टर करून पैसे उकळत आहेत. घरी आल्यावरती अश्विन सांगायला तो द्या तुमचा हात द्या इथे. यावरती आता इकडे सायली म्हणते काय करताय, आईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. यावरती तो म्हणतो मी दाखवतो ना हात कसा फ्रॅक्चर आहे. मग तो आता कैची घेतो आणि कैची घेऊन करा करा आता इकडे ते प्लास्टर कापतो आणि त्यानंतर सायलीच्या सुद्धा आता समोर आलेलं आहे की आई वडिलांनी नाटक केलं आणि ती म्हणते बाबा पण तुम्ही हे असं केलं तरी का? अश्विन म्हणतो मी ह्यांना डॉक्टरांसोबत बोलताना ऐकलं, त्यांच्याशी पैशावरून हुज्जत घालत होते. अश्विनने ह्या दोघांचं भांडं फोडले आणि सायलीला खूपच मोठा धक्का बसलेला आहे.